नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री क्षेत्र जेजुरी येथे सोमवती यात्रेनिमित्त लाखोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला देवांची पालखी कऱ्हा नदीवर आंघोळीसाठी जात असते. तसेच आज श्रावणी सोमवारी व श्रावणी अमावस्या असा दुहेरी योग जुळून आल्याने भाविकांची प्रचंड गर्दी जेजुरी गडावर झाली. आलेल्या भाविकांनी मोठ्या जल्लोषाने भंडारा खोबऱ्याची उधळण करीत खंडोबा देवाचा जय जयकार केला. यावेळी संपूर्ण गडकोट परिसर भाविकांनी मोठ्या संख्येने बहरून गेला होता. यावेळी सकाळी 11 वाजता इनामदार पेशवे यांनी आदेश दिल्यानंतर पालखीचे मंदिरास प्रदक्षिणा घेत कऱ्हा नदीकडे प्रस्थान झाले. खांदेकरी, मानकरी व गावकरी यांनी पालखी खांद्यावर घेऊन नदीकडे प्रस्थान केले. संध्याकाळी 5 वाजताचे कऱ्हा नदीच्या पवित्र पाण्याने उत्सव मूर्तीची स्नान करून पालखी धालेवाडी मार्गे पुन्हा जेजुरी गड येथे दाखल झाली व यात्रेची सांगता झाली. जेजुरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक दीपक वाकचौरे व टीम यांचा कडेकोट बंदोबस्त तसेच DYSP Barde साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे यात्रा काळात कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. Bureau report, 7 star news, Vita.